Changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. आपण आलो आहोत आत्ता तांबवेच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये कराडकरांच्या वशानं फायनलचा गुलाल घेतलाय. दादा आहेत आपल्यासमोर. दादा नमस्कार.
नमस्ते.
पहिल्यांदा नाव सांगा तुमचं पहिलं.
माझं जितेंद्र सूर्यवंशी.
बरं, काय आनंद आहे आजचा? मला वाटतं वशाची मी यापूर्वी मुलाखत घेतलेली, पण त्यावेळेस वैभव मामा होते मला वाटतं.
वैभव मामाने बाईट दिलेली.
हां, काय सांगाल आजचं नियोजन कशा रीतीने करण्यात आलेलं?
काय हे मैदान आमच्या भागातलं चांगलं नामवंत मैदान आहे.
बर.
तांबवे गावाचे म्हणजे आत्ता काल यात्रा झाली भैरवनाथ पाटरवाडी या देवाची, म्हणजे तांबवे भागाची या सगळ्या त्या यात्रेनिमित्त हे बैलगाडी शर्यतीचं मैदान घेतलं होतं. तर त्या मैदानात राहायचं म्हणजे आम्हाला खूप मोठा अभिमान आहे, आनंद आहे.
आणि एक प्रकारे वशन भागातलं मैदानामध्ये तुमची इज्जत राखली आणि फायनलचा गुलाल घेतला म्हणावं लागेल. काय सांगाल वर्षाबद्दल, काय सांगाल? कारण चांगलं पळते वासरू, चांगलं पळते.
बैल चांगला पळतोय, त्याची मूर्ती लहान आहे पण कीर्तिमान आहे.
हां. बर.
दोन्ही खांदी बाहेरून आहे, ठाम आहे. आम्हाला खूप जणांना आम्ही बैल मागितला, आम्हाला काय बैल कोणी दिला नाही. अचानक एक जणांनी, आमचे मित्र आहेत म्हणजे वशा बैलाचे मालकच आहेत संकेत शेठ सुतार, यांचे पाहुणे आहेत. ते बरेच दिवसापासून आम्हाला म्हणत होते की आपण नियोजन करूया. अचानक आम्ही त्यांना काल संध्याकाळी फोन लावला की ठीक आहे, या बैल घेऊन आपण नियोजन करूया.
बर.
आणि ते आमच्या प्रयत्नाला यश आलं आणि आज आम्ही गुलालात राहिलो.
आज किती नंबर केला आज?
आज आमचा 3 नंबर झाला.
3 नंबर झाला. अरे बाबा. आणि विशेष म्हणजे सर्व नामांकित नंदी होते फायनलला आणि लढत चुरशीची झाली फायनलची.
हो हो, नामांकित लढत म्हणजे त्यात आपण बैलगाडी क्षेत्रातला देव मानतो असा बकासूर होता आणि त्यानं 1 नंबर केला, त्याचा आम्हाला खूप आनंद आहे.
त्याला फायनलच्या लढतीबद्दल काय? हां,
आम्हाला आमचा 3 नंबर झाला पण त्यानं 1 नंबर केला ह्याचा आम्हाला खूप आनंद, का तर तो बैलगाडी क्षेत्रातला देव आहे आणि तो असाच गुलालात राहावा हीच आमची अपेक्षा आहे.
पुढं बकासूर जीव आहे म्हणावं लागेल तुमचं.
हां, बकासूरवर जीव काय अख्ख्या महाराष्ट्राचा.
हां, तरी वशाचं नियोजन कसं करताय पायऱ्याचं वगैरे? आता तुम्ही म्हटलं पायऱ्याला अडचणी सुद्धा आल्या.
आमचा सर्व ग्रुप मिळून करतो.
तुमच्या ग्रुपचं नाव सांगा.
गुरुकृपा मित्र परिवार कराड आणि संकेत शेठ सुतार मित्र परिवार सुसगाव.
बर. आज फायनल नंतर आनंद बघितला तुमचं एक म्हणजे काय म्हणतात ना एक वेगळाच आनंद आणि जल्लोष वेगळाच पाहायला मिळाला.
हो हो, आमच्या सर्वांनाच आनंद झाला.
हां.
बरेच दिवसांना आम्हाला गुलाल गावला.
बर.
बैल पळतोय पण आमचा प्रयत्न थोडाफार कमी पडतोय, त्याच्यामुळे बैल गुलाला ते येत नव्हता, तरी आला.
हां. हां.
ते सगळ्यात पहिले वशाचे बैल मालक आहेत त्यांनी.
बर बर. जुने बैल मालक.
हां, ह्याने आम्हाला मैत्रीतून तो बैल म्हणजे त्यांचा आणि आमचा सगळ्यांचाच आहे, पण हे वशाचे पहिले मूळ मालक हे आहेत.
हां. काय सांगाल, अभिमान आहे अजून?
अभिमान काय, बैल त्यांचा काय ना आमचा काय, आमचाच बैल आहे.
नाही, आमचा काय वेगळा नाही,
हां.
बैल कुणाच्याही कुठेही जाऊ द्या, बैल सगळ्यांपाशी राहील.
आमच्या सगळ्या ग्रुपचा बैल आहे तो.
आमचा काय बैल असा मी ऐकलाय त्यांनी घेतलाय असंही नाही.
तुम्ही कुठून घेतलेलं त्याला, म्हणजे घरच्या गाईचं होतं का कसं काय वश?
नाही, आपण विकत आणला होता इथं कराड वाकांमधून.
बर. आणि दादा आहेत आपल्या समेत. दादांना बघितलंच असेल तुम्ही चॅनलवर आपले. दादा, काय आनंद आहे आजचं?
आनंद, ओपनचं मैदान आहे आणि आमचा वशा दुसरा आहे.
हा.
आज ओपनच्या मैदानात त्या दुशाने 3 नंबर केला. हा खूप मोठा आनंद आहे आणि हे आनंदाचं श्रेय सगळं मी आमच्या आप्पांना देईन, कारण की त्यांनी खूप प्रयत्न केले.
आणि
जसं हे मैदान पडलंय तेव्हापासून कंटिन्यू बैलवाल्यांना फोन करत होते की वशाला बैल द्या, बैल द्या, परंतु कुणी दिला नाही. काल अचानक आमच्या आत्यांचा मुलगा आहे, तो मला म्हणलं की वशा संघ मला पळायचं आहे, तर आपण नियोजन करू. मी आपणला सांगितलं की असं असं म्हणतोय तो. आपण म्हणले काय अडचण नाही, सकाळ बैल बोलवून घ्या मैदानात. आणि
सोबत पळला त्याच्या बैलाचं नाव काय म्हटलं?
शंभू आहे.
शंभू. बर, पहिल्यांदा जोडी पाहिली?
पहिल्यांदा जोडी पळाली.
बर, कसं काय आप्पा?
तो बैल नाशिकचा आहे ना, तो नाशिकचा बैल आहे.
हा ना.
पहिल्याच वेळी पहिल्यांदाच तो गुढीपाडव्याला त्याची खरेदी आहे आणि आजचं त्याचंही मैदान पहिलंच आहे.
बर, पहिलेच मैदान आहे म्हणजे वशानं वशानं आणि त्यानं दणका केला म्हणावं लागेल.
असं काय नाही की तो बैल पळल्याला बघून आपण घातलाय, फक्त एकमेकाच्या फोनवरनं बैल घातलेला आहे.
हां, बर बर, म्हणजे त्याचा पहिलाच गुलाल आहे, 3 फेऱ्यातला पहिलाच गुलाल आहे त्याचा.
पहिलाच गुलाल आहे. हो.
बर, आप्पा, भागातलं मैदान आहे. सकाळी आला होता त्यावेळेस वाटलेलं की बाबा 3 नंबर होईल. खरं खरं सांगा मला, सकाळी आल्यावर काय वाटलेलं तुम्हाला?
नाही, अपेक्षा आमची आज सगळ्यांचीच अपेक्षा फार मोठी होती आणि म्हणतात की इच्छा असल्यानंतर 100% सक्सेस मिळतं.
इच्छा असली की देव पण भेटतो म्हणतात.
आणि आमच्या सगळ्या मित्रपरिवाराची आज खूप इच्छा होती की आपला बैल इथं राहिला पाहिजे, सगळ्यांची तळमळ होती आणि त्याला भगवंतानं भैरवनाथानं आम्हाला यश दिलं.
हां, आणि एक भैरवनाथाचा पण आशीर्वाद म्हणावं लागेल 100%.
हो, 100%. आता आमचा बैल तिथून डायरेक्ट भैरवनाथालाच चाललाय.
देवाला जाणं. बर बर,
पाठरवाडीचा भैरवनाथ आहे. 100% आम्ही बैल.
कोणाला समर्पित करायला आजचा विजय कसं काय?
होय,
हा, कुणाला समर्पित करायला आजचा विजय? म्हणजे आज गुलाल घेतलाय वशानं, पण मेन व्यक्ती वगैरे किंवा बैलाच्या पळानं सिद्ध झाले, पण काय सांगेल?
नाही, हा त्यालाच समर्पित, वशाला समर्पित.
त्यालाच चेक वशाला समर्पित.
हो, त्यानं आम्हाला म्हणजे आज एक ही दावलं की तुम्ही हार मानू नका.
अरे
ही त्या बैलानं आम्हाला दाखवलं की तुम्ही हार मानू नका. काल संध्याकाळपर्यंत तांबवे गावाच्या मैदानाचा माझा पायरा नव्हता, मला कुणीही बैल दिला नव्हता. फक्त एका माणसाचा आम्हाला कसा फोन यावा की माझी इच्छा आहे बैलाबर पळायची, आणि म्हणून हा सगळा गुलाल त्यानं आम्हाला आमच्या प्रयत्नाला त्यानं सुद्धा प्रयत्न केला आणि यश दिलं. त्यामुळे हा सगळा गुलाल आता ही वशाला समर्पित.
म्हणजे काल रात्री अचानक पायरा जुळून आला. धन्यवाद दादा, आणि नक्कीच तुमचे सर्व टीम आहे यांचं यश आहे आणि असंच वशा तुम्हाला गुलाला ठेवू हीच ईश्वरचरणी प्रार्थना करू. धन्यवाद.